शुभ प्रभात, कसे आहात सर्वजण? Welcome back to my channel. मी आज तुम्हाला सरसो का साग बनवून दाखवणार आहे. यालाच मराठीमध्ये मोहरीची भाजी असेही म्हणतात. मी बरेच व्हिडिओवरती पाहिली होती सरसो का साग, सरसो का साग, पण कशी बनवतात हेच मला माहीत नव्हतं. ते एक पंजाबी व्यंजन आहे हे माहीत होतं, पण कशा प्रकारे बनवायची ते माहीत नव्हतं. तर मी काय केले मग पुन्हा एकदा पाहावी म्हणले करून, तर मी अशा प्रकारे घरीच कुंडीमध्ये लावली होती. तर पहा अशा प्रकारे आली. एकदा बनवली, ट्राय केली, नंतर ती मला खूप आवडली, म्हणून मी आता तुमच्यासोबत याची भाजी शेअर करणार आहे. चला तर मग हे पहा, मी अशी एका कुंडीमध्ये लावले होते. एकदाची माझी ही मोहरीची भाजी करून झाली, पुन्हा ही दुसरी वेळेस आहे. मी आता याला एक एक पान कट करून घेते. हे पहा, मी अशी सर्व कट करून घेतलेली आहे भाजी. एक एक पान काढून घेतलं. अशाच प्रकारे मी दुसऱ्या कुंडीमध्ये पण मोहरी टाकलेली आहे, ते पण छान आता वाढलेली आहे, खूप लवकर येते हे. हे पहा किती छान हिरवीगार आणि ताजी ताजी आहे. हे पहा, इथे अशा प्रकारे मी धुवून घेते. किती जरी नाही म्हटलं तरी धूळ थोडी ना थोडी तरी झाडावरती येतेच, पानावरला चिटकते, त्यामुळे मी इथे धुवून घेते अगोदर. हे पहा, मी अशा प्रकारे कट करून घेते. एकदम बारीक नाही कट करायची, अशी थोडी थोडी मोठी मोठी, ठीक आहे. हे पहा, कढईमध्ये मी तेल टाकते. गरम झाल्यानंतर त्यामध्ये मिरची, मी इथे लसूण आणि जिऱ्याची पेस्ट बनवली होती ती पण टाकून घेते. यामध्येही आपण मोहरीची भाजी टाकून घेऊया. तेल उरले. यामध्ये थोडं मीठ टाकून घेते. यामध्ये थोडं शेंगदाणा कूट टाकते. इथे मी मक्याचं पीठ घेतलेलं आहे थोडं, भाजी थोडी होती म्हणून मी फक्त इथे 1 चम्मच मक्याचं पीठ घेतलेलं आहे. ताक ॲड केलेलं आहे, आंबट पण नाही आणि जास्त सपक पण नाही, मीडियममध्ये आहे. हे पहा, अशा प्रकारे मी यामध्ये ॲड करते. थोडं थोडं घालायचं. नंतर यामधून वरतून कोथिंबीर ॲड करूयात. पहा, तयार आहे आपली गरमागरम सरसो का साग म्हणजेच मोहरीची भाजी. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा, खूप स्वादिष्ट.